लगेच करा, अन्यथा लाडकी बहीण योजनेचे चार हजार पाचशे रुपये मिळणार नाहीत. सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. राज्यभरातील लाखो महिलांनी या योजनेसाठी आपला अर्ज दाखल केला आहे. यातील काही महिलांना या योजनेचे पहिले हप्ते म्हणजे तीन हजार रुपये मिळाले आहेत. एक कोटी तीन लाख महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. मात्र अद्यापही काही महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. यामागे काय कारण असू शकते आणि त्यावर उपाय काय हे जाणून घेऊयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकतीस जुलैपर्यंत आपला अर्ज दाखल केलेल्या बहुतांशी महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये जमा झाले आहेत. त्यामुळे या महिलांमध्ये आनंदाचे वातावरण झाले आहे. मात्र एकतीस जुलैनंतर अर्ज भरणाऱ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. या महिलांना आगामी काळात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशी तीन महिन्यांचे चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करावा लागणार. ज्या महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस जुलैनंतर अर्ज केले आहेत आणि त्यांचे अर्ज मंजूर मंजूर झाले आहेत, त्याच महिलांना आता साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. तसेच ज्या महिलांचे अर्ज एकतीस ऑगस्टपर्यंत जमा होतील त्यांनाही चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. काही महिलांनी या योजनेसाठी अर्ज दाखल केलेले आहे, मात्र काही अर्जदारांची कागदपत्रे नीट अपलोड केलेली नाहीत. काही कागदपत्रे धूसर असल्याने स्पष्ट दिसत नाहीत. तसेच काही महिलांनी आधार नंबर चुकीचा टाकला आहे, त्यामुळे त्यांचे पैसे मिळालेले नाही. अशा महिलांना सरकारने पुन्हा रिसबमिटचा पर्याय दिला आहे. त्यामुळे आता या महिलांनी पुन्हा फॉर्म भरून सबमिट करायचा आहे. यानंतर अर्ज मंजूर मंजूर झाल्यानंतर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळू शकतात. त्यामुळे ज्या महिलांच्या अर्जात दुरुस्ती करायची आहे त्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत हे काम पूर्ण करावे असे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी हा टोल फ्री नंबर जारी केलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत अधिक माहितीसाठी महिला व बालविकास मंत्रालयाने एकशे एक्क्याऐंशी हा टोल फ्री क्रमांक जारी केला आहे. या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधून तुम्ही योजनेची माहिती घेऊ घेऊ शकता. तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरे मिळवू शकता.